ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. एक महत्त्वाची बातमी येते दिल्लीच्या राजकारणातून. तिकडे नेमकं काय घडतंय याकडे सगळ्यांच्या नजरा आहेत, कारण राष्ट्रवादी काँग्रेसला सत्ता स्थापनेचा दावा करण्यासाठी आता केवळ 9 तास उरलेले आहेत. रात्री 8:30 वाजता त्यांना ही सगळी वेळ साधायची आहे आणि सगळ्यांचंच लक्ष सध्या घड्याळाकडे लागलेलं आहे. Sharad Pawar यांच्या उपस्थितीत एक महत्त्वाची बैठक सध्या मुंबईमध्ये सुरू आहे. राष्ट्रवादीच्या या बैठकीत नेमका काय निर्णय होतो, सत्ता स्थापनेच्या संदर्भात ते काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. कारण अजित पवार यांनी काही वेळापूर्वीच जी भूमिका घेतली त्यातून हा प्रश्न निर्माण होतोय की युद्धाच्या आधीच राष्ट्रवादी काँग्रेसनं कुठेतरी आपलं शस्त्र म्यान केले का? कारण त्यांनी दोन महत्त्वाची वक्तव्य केली की इतक्या कमी वेळामध्ये सगळ्या आमदारांच्या सह्या मिळवणं अवघड आहे आणि दुसरं एक महत्त्वाचं वक्तव्य त्यांनी केलं की राष्ट्रपती राजवट लागू झाली तरी आम्ही तिघं एका समान कार्यक्रमावर सत्ता स्थापन करू शकतो. प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रफुल्ल, राष्ट्रवादी काँग्रेसची ही बैठक आहे, या बैठकीत फैसला होऊ शकतो सत्ता स्थापनेचा दावा करायचा किंवा नाही?
यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय आहे सत्ता स्थापनेचा दावा करायचा की नाही हे आमदारांच्या संदर्भातला जो विषय आहे तो होऊ शकत नाही, कारण राष्ट्रवादीचं संख्याबळ जे आहे अत्यंत कमी आहे. फक्त 54 आमदार त्यांच्याकडे या ठिकाणी आहे. अशा परिस्थितीमध्ये राज्यपालांकडे सत्ता स्थापन करता येणार नाही. फक्त या ठिकाणी आमदारांना या ठिकाणी विचारलं जाईल की आपल्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी, काँग्रेस आणि शिवसेना हे दोन्ही घटक पक्षांसोबत जायचं आहे. अजूनही काँग्रेसचा निर्णय या ठिकाणी कळालेला नाही. शिवसेनेबरोबरची चर्चा झाली आहे. काँग्रेसची भूमिका ठरल्यानंतर आपण या तिघा पक्षांनी मिळून एकत्रपणे सत्तेत जाणं आवश्यकता आहे. आणि राज्यपालांना जे पत्र द्यायचं आहे त्या पत्रावर राज्यपालांनी स्पष्टपणे सांगितल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. काल जेव्हा आम्ही राज्यपालांना भेटायला गेलो होतो त्यावेळी राज्यपालांनी प्रत्येक आमदार, त्याचा मतदारसंघ आणि त्या मतदारसंघाच्या समोर त्या आमदाराची स्वाक्षरी हा संपूर्णपणे हा जो बंच आहे तो आमच्याकडनं मागितलेला आहे आणि त्या संदर्भातली जी आज प्रोसेस आहे ती आम्हाला या ठिकाणी करायची आहे.
हा
त्यामुळे सगळ्या आमदारांची या कागदपत्रांवर सह्या घेणे आणि त्याचबरोबर गटनेत्याला संपूर्णपणे अधिकार देण्याचा जो एकमुखाने ठराव आहे तो ठराव जो आहे तो आजच्या या ठिकाणी केला जाईल आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं गटनेता हा संपूर्ण काँग्रेस शिवसेना यांच्याबरोबर चर्चा करायला एक कायदेशीररित्या या ठिकाणी त्याचा मार्ग मोकळा होईल.
प्रफुल्ल, आता 11 वाजून 28 मिनिटं झालेत, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसकडे ही वेळ साधण्यासाठी आहेत 9 तास. 9 तास त्यांच्याकडे असताना अजित पवार बाहेर येतात, पत्रकारांशी बोलताना ते असं सांगतात की इतक्या कमी वेळात आमदारांची जुळवाजुळव करणं अवघड आहे. एक स्टेटमेंट आणि दुसरं स्टेटमेंट, राष्ट्रपती राजवट लागू झाली तरी काही फरक पडत नाही, आम्ही तिघजण एकत्र येऊन पुन्हा दावा करू शकतो, हे दुसरं स्टेटमेंट. याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेसनं सत्ता स्थापनेचा दावा सोडलाय का कुठेतरी मनातून?
जाहीर जरी केले नसलं तरी.
नक्कीच या ठिकाणी संध्याकाळी राज्यपालांना स्पष्टपणे राष्ट्रवादीकडनं सांगितलं जाईल की सत्ता स्थापनेचा जो वेळ आम्हाला देण्यात आला होता तो पुरेसा नव्हता, कारण दोन्ही पक्षांची मतं जुळवणं आणि त्याचबरोबर वाटाघाटी करणं हे या एवढ्या कमी वेळात झालेलं नाही आहे. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या राष्ट्रवादी कॉंग्रेस संध्याकाळी राज्यपालांना सांगणार हे आता जवळपास स्पष्ट झालं आहे. त्या संदर्भातली भूमिका अजित पवारांनी देखील सकाळी स्पष्टपणे पत्रकारांसमोर मांडलेली आहे, कारण दोन्ही पक्षांमध्ये तिसरा पक्ष जो शिवसेना येऊ घातलाय त्याच्याबरोबर चर्चा करण्यासाठी काँग्रेसला देखील वेळ हवा. या सगळ्या गोष्टींमुळे आम्हाला राष्ट्रपती राजवट जरी लागली तरी देखील या ठिकाणी फारसा फरक पडत नाही. ज्या दिवशी आमचं तिघांचं एकमत होईल आणि या ठिकाणी 145चा आकडा आम्ही एकत्रपणे जुळून घेऊ त्यावेळी आम्ही राज्यपालांकडे सत्ता स्थापनेसाठी जाऊ. त्यामुळे राष्ट्रपती राजवट लागू झाली तरी हरकत नाही, ही भूमिका सकाळीच अजित पवार यांनी या ठिकाणी व्यक्त केली. म्हणजेच कुठेतरी आज राष्ट्रवादीचं जे मतांचं गणित आहे जुळवाजुळीचं ते पूर्ण होणार नाही हे स्पष्ट आहे.
प्रफुल्ल, जेव्हा काँग्रेस अजून निर्णय घ्यायला तयार नाहीये त्याच्याबद्दलची साशंकता सुद्धा काल सुद्धा काँग्रेसनं असंच केलं, त्याच्याबद्दलची साशंकता आजही राष्ट्रवादीच्या मनात आहे की काँग्रेसचं काही कळत नाहीये म्हणून.
दोन गोष्टी आहेत, कारण काल देखील राष्ट्रवादी कॉंग्रेस ही काँग्रेसच्या भूमिकेची वाट पाहत होती. जेव्हा शिवसेनेचे सर्व नेते गटनेते हे जेव्हा राजभवनला गेले त्यावेळी राष्ट्रवादीचे सर्व नेते जे आहेत ते यशवंतराव चव्हाण सेंटरला बसले होते आणि त्यांनी भूमिका स्पष्ट केली होती की आम्हाला जोपर्यंत दिल्लीहून काँग्रेसची भूमिका स्पष्ट होत नाही तोपर्यंत शिवसेनेला पाठिंबा देण्यासंदर्भातला कुठलाही विषय होऊ शकत नाही, कारण आमच्या दोघांच्या मतांची जी बेरीज आहे ती 107 या ठिकाणी केवळ होते. त्यामुळे काँग्रेसची भूमिका महत्त्वाची आहे. ती काँग्रेसची भूमिका काल देखील कळू शकली नाही. काल काँग्रेसने फक्त एका ओळीत स्पष्ट केलं की आम्ही आमचे दोन प्रतिनिधी जे आहेत ते मुंबईला पाठवणार आहोत आणि त्यानंतर ते Sharad Pawar यांशी चर्चा करतील. आज सकाळी काँग्रेस स्पष्टपणे हे सांगतोय की आमचे आता जे नेते आहेत ते येणार नाही आहेत, स्थानिक नेते जे आहेत ते चर्चा करतील आणि ते दिल्लीला कळवतील. त्यामुळे आता काँग्रेसची भूमिका जी आहे ती अजूनही कळालेली नाही. आधी राष्ट्रवादीने भूमिका कळवावी असा जो चेंडू आहे तो काँग्रेसने या ठिकाणी टाकला आहे.
प्रफुल्ल, काल जे सत्तानाट्य झालं शिवसेनेच्या बाबतीत, त्यानंतर मातोश्रीवर रात्री उशिरापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नेते आणि शिवसेनेचे काही नेते यांच्या दरम्यान काही खलबतं झाली असं कळलं. त्याच्याबद्दल अजित पवार सुद्धा बोलले, त्यांनी सुद्धा सांगितलं. या बैठकीत काय समोर आलं? काय सत्तेचा फॉर्म्युला त्यांनी शिवसेनेच्या समोर मांडलेला आहे, काय प्रस्ताव मांडलेला आहे? कारण आजपर्यंत ते म्हणत होते की शिवसेनेकडून काही प्रस्तावच आमच्याकडे आलेला नाहीये, त्यामुळे आम्ही काही बोलू शकत नाहीये. मग आता राष्ट्रवादीने शिवसेनेला काही प्रस्ताव दिलाय का तसा?
एक सर्वात महत्त्वाची भूमिका आहे खातेवाटपासंदर्भात. जर पुढे सरकार स्थापन करायचं असेल तर मुख्यमंत्रीपद हे शिवसेनेला दिलं जाईल, पण त्याचबरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादी कॉंग्रेस हे दोन्ही तुल्यबळ पक्ष आहेत, त्यामुळे दोन्ही पक्षांना कुठली कुठली खाती दिली जाईल या संदर्भातली चर्चा देखील होणं या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि कदाचित महत्त्वाची जी खाती आहेत ती काँग्रेसला जर समजा दिली गेली तर राष्ट्रवादी ही त्यापेक्षा अधिक महत्त्वाची खाती जी आहे ती घेईल, कारण यापूर्वी देखील जेव्हा काँग्रेसची सत्ता होती तेव्हा थेट मुख्यमंत्री पदावर पाणी सोडून राष्ट्रवादीने अत्यंत महत्त्वाची जी चार महत्त्वाची खाती होती, एक मुख्यमंत्रीपद, एक उपमुख्यमंत्रीपद होतं, त्याचबरोबर गृह, अर्थ आणि ग्रामविकास यासारखी महत्त्वाची खाती जी आहे ती राष्ट्रवादीने स्वतःकडे ठेवली.
हां,
त्यामुळे आता देखील त्यांचा हाच मुद्दा असेल की जर शिवसेनेला 5 वर्ष मुख्यमंत्री द्यायचं असेल तर निदान महत्त्वाची जी खाती आहेत ती खाती या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली पाहिजेत. आणि या गोष्टी ज्या आहेत त्या देखील पूर्णपणे चर्चांवर एकमत होताना कदाचित दिसत नाही, त्यामुळे हे संपूर्णपणे चर्चेला उशीर होते की काय ही देखील आता चर्चा जी आहे ती उपस्थित होऊ लागलेली आहे.
धन्यवाद प्रफुल्ल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या बैठकीच्या बद्दलचे जे अपडेट्स आहेत ते आम्ही तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. दिल्लीत मोठी राजकीय घडामोड. सोनिया गांधींच्या घरी पुन्हा बैठकींचं सत्र सुरू झालेलं आहे. काँग्रेसचे नेते सोनिया गांधींच्या घरी पोहोचलेत. ए के अँटोनी आणि वेणुगोपाल हे सोनिया गांधी यांच्या 10 जनपथ या निवासस्थानी पोहोचलेले आहेत. काँग्रेसच्या हंगामी अध्यक्षा सोनिया गांधी यांनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्रातल्या राजकीय पेचावर चर्चा होण्याची शक्यता आहे. एका बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसला सत्ता स्थापनेसाठी राज्यपालांनी बोलवलेलं आहे, त्यांच्याकडे 9 तास उरलेले आहेत आणि या 9 तासाच्या दरम्यान तरी काँग्रेस दिल्लीतून काही ठोस निर्णय घेतं का याची चाचपणी तिथं सुरू आहे आणि खलबत सुरू आहेत 10 जनपथवर. काल शिवसेनेला पाठिंबा देण्यासंदर्भात खलबत झाली, आज राष्ट्रवादीला पाठिंबा देण्यासंदर्भात खलबत सुरू आहे. प्रशांत, जी बैठक आपण रद्द झाली असं म्हणालो, ती बैठक रद्द झालेली हीच होती की ही वेगळी बैठक आहे?
आवाज नहीं आ रहा है.
प्रशांत, माझा आवाज येतो तुमच्यापर्यंत? दिल्लीमध्ये सोनिया गांधी यांच्या निवासस्थानी ए के अँटोनी आणि वेणुगोपाल हे सोनिया गांधी यांच्या घरी पोहोचलेले आहेत. तिथे महत्त्वाची बैठक सुरू होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं त्यांना सांगितलंय की आम्हाला आता जो 9 तासांचा अवधी राहिलेला आहे या काळात काँग्रेसकडून काही ठोस उत्तर आलं, ठोस निर्णय आला, तोही सत्तेत सहभागी होण्याच्या संदर्भातला, मग सत्तेतला सहभाग नेमका कसा असेल या गोष्टी त्याच्यामध्ये असतील. मग अशा वेळी काँग्रेसचा हायकमांड आता नेमका काय निर्णय घेणार, कारण काल दिवसभर जी खलबत झाली ती शिवसेनेसोबत जाण्यासाठी.
वो इस सब बातों में इंटरेस्ट हैं, उनको मदद करें.
जोशी सर, राहुल सरांची तब्येत कशी आहे, काय सांगाल?
ठीक.
सुदैवाने संजय राऊत यांची तब्येत बरी आहे,
खाली घे.
हां.
परंतु त्यांनी जर काळजी घेतली नाही तर आणखीन बिघडण्याची शक्यता आहे आणि म्हणून मी मुद्दाम भेटायला आलो होतो. मला वाटतं 1-2 दिवसात ते बाहेर येतील.
सर, सध्या राज्यात जो पेचप्रसंग निर्माण झालेला आहे किंवा काँग्रेसचा पाठिंबा मिळत नाहीये, राष्ट्रवादीने काल पत्र दिलेलं नाहीये, जवळजवळ शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस असं सरकार बनलं असं दिसत असताना पत्रच मिळालं नाहीये.
सत्ता स्थापनेचा आपण थोडं पाहिजे मागे जाऊ सर.
पत्र नाही मिळालं, ज्या गोष्टी घडतायत त्या सगळ्यांना माहिती आहेत आणि मला असा विश्वास आहे की आपण लवकरच या सगळ्यातून पेचप्रसंगातून बाहेर पडू आणि शिवसेना पुन्हा सत्तेवरती येईल.
हां.
सर,
सर, राज्यपालांनी दावा फेटाळलाय, काय वाटतं आता शिवसेनेचा मुख्यमंत्री बनेल का काय?
शिवसेना एकटी पडले का सर? शिवसेना सध्या एकटी पडले का?
सर, समोर बघा, इकडे बघा.
नाही नाही अजून नाही, पण एकाच ठिकाणी पाहू शकतो
सर, समोर बघा, कॅमेरा.
हो,
हा, इकडे इकडे.
ना.
तिकडेच पाहतो. सध्या सर शिवसेना एकटी पडले का राजकारणामध्ये असं वाटतंय का? कारण जिथे वाटत होतं.
अरे, इकडे कॅमेरा आहे.
क्या इधर से पूछा?
मला नाही तसं वाटत.
ठीक,
शिवसेनेच्या बरोबर वेगवेगळे राजकीय पक्ष आहेत आणि त्याबरोबरच हळूहळू वातावरण बदलत आहे. मला विश्वास आहे की यावेळी शिवसेनेची सत्ता निवडणूक नसली तरी सुद्धा लोकांच्या मनामध्ये शिवसेनेबद्दलची सद्भावना निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.
अरे हा.
okay okay, thank you, thank you, धन्यवाद सर.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, thank you.
तेव्हा दिल्लीतली जी बैठक सुरू